16व्या शतकामध्ये तर काय असेल हो, जिजाऊचं अंतकरण असं तिळतिळ तुटायचं. रोज विचार करायच्या, कुठपर्यंत हा दुर्दैवाचा खेळ चालणार, या धर्माला राष्ट्राला कोणी त्राता आहे की नाही. रोज अत्याचाराच्या बातम्या यायच्या. जिजाऊ साहेब आदिशक्ती समोर बसायच्या, बाई घाल ग माझ्या ओटीमध्ये पुत्र, घाल माझ्या ओटीमध्ये पुत्र. 9 महिने पूर्ण झाले जिजाऊ साहेबांना गडावर. 1630चा फाल्गुनाचा महिना उजडला. वार होता शुक्रवार, त्याला तारीख जोडलीवरी 19 फेब्रुवारी 1630. सुप्रभाती जिजाऊ साहेबांना बाळंत वेदना व्हायला लागल्या, म्हणून गडावरच्या दारुणी महालामध्ये त्यांना दाखल करण्यात आलं. इतिहासाच्या भाषेमध्ये त्याला दारुणी महाल म्हणतात आणि आपल्या बोली भाषेमध्ये त्याला बाळंतपणाची खोली म्हणतात. त्या दारुणी महालामध्ये दाखल करण्यात आलं. त्या बाळंतपणाच्या खोलीचे दरवाजे बंद झाले आणि हा हा म्हणता ही बातमी सगळ्या गडावर गेली आणि गडावरचं प्रत्येक माणूस आता बाळंतपणाच्या खोलीच्या दरवाजाबाहेर एकत्रित व्हायला लागलं. बाळंतपणाच्या खोलीचा दरवाजा बंद झाला. सगळे वाट पाहत आहेत, कधी एकदा बाळंतपणाच्या खोलीचा दरवाजा उघडतो आणि कधी एकदा आम्हाला आनंदाची बातमी कळते. वाट पाहता पाहता दिवस मध्यानाशी आला. वाट पाहता पाहता दुपार टळून गेली, दिवस मावळतीला आला. गडावरच्या बाया बापड्या आपापल्या देवाला नमस्कार करायला लागल्या. अरे माझ्या देवानू, आमच्या राणी सरकारांची सुखरूप सुटका होऊ दे. सूर्यास्तही झाला, पूर्ण अंधार पडला आणि तो शुभक्षण जवळ आला. त्या शुभक्षणाचं वर्णन करण्याकरता कदाचित शब्द संश्रय अपुरी पडेल. तो क्षण म्हणजे सुवर्णाचा, तो क्षण म्हणजे कौस्तुभाचा, तो क्षण म्हणजे अमृताचा, तो क्षण म्हणजे स्वातंत्र्याचा, तो क्षण म्हणजे स्वाभिमानाचा. अखिल पृथ्वीच्या साम्राज्याचे 5 ग्रह अनुकूल असणारा तो शुभक्षण. त्या शुभक्षणी बाळंतपणाच्या खोलीचा दरवाजा उघडला. एक वयोवृद्ध माऊली कमरेवर हात ठेवून हसत हसत बाहेर आली. तिचं नाव गोजाक्का. सगळ्यांनी तिच्याकडे पाहिलं आणि सगळ्यांनी एकच प्रश्न विचारला, सांगा ना गोजाक्का, आपल्या राणी सरकारना काय झालं? तिने सांगितलं तर काय झालं म्हणून काय विचारता, आता नौबतीवर टिपरं पडू द्या, तोपेच्या भांड्याला बत्ती द्या, आपल्या राणी सरकारांना पुत्र झाला, आपल्या राणी सरकारांना पुत्र झाला, आपल्या राणी सरकारांना पुत्र झाला. पुत्र कोणाला झाला? पुत्र जिजाऊ साहेबांना झाला, पुत्र शहाजी राजांना झाला, पुत्र शिवनेरीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र भारतवर्षाला झाला. आला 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 सुलतानानो, तुमच्या उन्मत्तपणाच्या चिरफाळ्या उडवणारा श्रीकृष्ण शिवनेरी गडावर जन्मला.
एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. हे माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
देशाची वार झेलले आपल्या निधड्या छातीवर.
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. हे माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
हो, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
हा हात वर करा, हात वर करा, हात वर करा. तुमची जबाबदारी एकच आहे, छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्याबरोबर जय म्हणायचं. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी,
जय भवानी.